नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आजच्या आपल्या नवीन रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वर्षभरासाठी आंब्याचा रस कसा स्टोअर करायचा याची सोपी पद्धत बघणार आहोत. आता लवकरच आंब्याचा सीझन संपेल, त्यामुळे चला पटापट तुम्हीही अशा प्रकारे स्टोअर करा आणि वर्षभर आंब्याचा आनंद लुटा. किंवा आंब्याचा रस घालून बर्फी, नारळाच्या वड्या, मोदक असे वेगवेगळे पदार्थ करता येतील. चला वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. हे मोठ्या आकाराचे दहा हापूस आंबे आहेत. ते स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतले. आता त्याचा रस काढायला घेऊया. रस काढण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण आंबा कापून त्याच्या फोडी करून मग त्याचा गर काढण्याची पद्धत योग्य वाटते, कारण त्यामुळे एखादा आंबा खराब झाला तर तो लगेच कळेल. त्यामुळे ह्याच पद्धतीने सर्व आंब्यांचा गर काढून घेऊया. आमरस स्टोअर करण्यासाठी खूप जास्त पिकलेले मऊ झालेले आंबे घेऊ नये, थोडे कडक असतील असेच घ्यावे. रस काढण्यासाठी एखादं मोठं आणि पसरट भांडं घ्यावं. मी मोठी कढईच घेतली आहे. अशा प्रकारे चमच्याने आंब्याचा गर एकदम व्यवस्थित निघतो. कोयीचा गरसुद्धा सुरीने काढून घेऊया. कोय आत्ता कढईतच ठेवूया, मग नंतर सगळ्यात शेवटी सगळ्या कोयींचा गर हाताने पिळून काढावा.
अशा प्रकारे बाकीच्या आंब्यांचाही रस काढून घेतला. मोठ्या फोडी असल्यामुळे आधी हाताने कुस्करल्या. आता त्यात एक वाटी साखर घालूया. साखर प्रिझर्वेटिव्हचं काम करते. एक दोन महिन्यातच आमरस संपवायचा असेल तर साखर नाही घातली तरी चालेल, पण ह्यात आपण बाकी कोणतीच प्रिझर्वेटिव्ज घालत नाही, त्यामुळे साखर घालून ठेवणेच योग्य आहे. साखर घालून झाल्यावर आमरस मिक्सरमध्ये फिरवावा किंवा हँड ब्लेंडर असेल तर हँड ब्लेंडरच्या सहाय्याने गुठळ्या मोडाव्या. नमस्कार मंडळी, तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील रेसिपींचे अपडेट्स लगेच मिळतील. आमरस स्टोअर करण्यासाठी मी झिपलॉकच्या पिशव्या आणल्या आहेत. त्या घट्ट पिळून घेतलेल्या ओल्या फडक्याने चांगल्या पुसून घेतल्या आणि उन्हात किंवा पंख्याच्या हवेवर वाळवून कोरड्या केल्या. आता पिशवीत आपल्याला एका वेळेला आपल्या घरात जितका आमरस लागतो तितकाच भरावा, कारण हा आमरस आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. मग खाण्यासाठी जेव्हा आपण फ्रीझरमधून बाहेर काढू तेव्हा तो सगळा संपवायचा, त्यामुळे लागेल तेवढ्याच क्वांटिटीमध्ये ठेवावा. पिशवीच्या तोंडाच्या इथे अशा प्रकारे फोल्ड करून आमरस भरावा, म्हणजे भरायला सोपे जाते आणि झिपलॉकच्या इथे वरच्या भागाला रस लागत नाही. थोडीशी ओपन ठेवून अशा प्रकारे पिशवीतील पूर्ण हवा काढून मगच लॉक करावी. पिशवीऐवजी तुम्ही डब्यातही स्टोअर करू शकता. स्टील किंवा काचेचा डबा घेतला तरी चालेल. ही एक पिशवी आपली तयार झाली. अशाच आपण बाकीच्या पिशव्याही तयार करून घेऊया. डीप फ्रीजमध्ये राहिल्यामुळे आमरस भरपूर घट्ट होतो, त्यामुळे जेव्हा आपल्याला वापरायचा असेल त्याच्या तासभर तरी आधी बाहेर काढून ठेवावा.
अशा प्रकारे पिशवी पूर्ण आडवी करूनही त्यातील हवा काढता येईल. या अशा एकूण पाच पिशव्या तयार झाल्या. या अशा एक एक ठेवण्यापेक्षा एका मोठ्या प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून मग डीप फ्रीज कराव्या. तुमच्या फ्रीझरमध्ये जागा असेल आणि मोठा डबा असेल तर एकावर एक ठेवून मोठ्या डब्यात ठेवाव्या. हा आमरस असाच वर्षभर छान टिकून राहतो आणि त्याची चवही छान राहते, रंगही बदलत नाही. आंबा वर्षभर टिकण्यासाठी आंबा मावा आणि हापूस आंब्याचा मोरांबा या दोन्ही रेसिपी मी याआधीच चॅनलवर शेअर केल्या आहेत. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे, त्याही रेसिपी तुम्ही नक्की बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.